नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण टी सी एसने विचारलेले P Y Q question पाहणार आहोत. मित्रांनो, समाज कल्याण विभाग भरतीसाठी हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, सर्व संख्या आपापसात उलट क्रमांकाने लिहिल्या गेल्या तर अशा प्रकारे तयार होणाऱ्या सर्वात मोठ्या संख्येच्या दशकस्थानचा अंक. पहा, सर्वात मोठ्या संख्येच्या दशकस्थानचा अंक आणि सर्वात लहान संख्येच्या एककस्थानचा अंक यांची बेरीज किती असेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. आता मित्रांनो, सर्वप्रथम तर तुम्हाला बेसिक गोष्ट म्हणजे एकक स्थान म्हणजे काय असतं, दशक स्थान म्हणजे काय असतं हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ मित्रांनो, मी या ठिकाणी संख्या लिहिली नऊ हजार आठशे अठ्ठ्याहत्तर. आता मित्रांनो, या ठिकाणी एकक स्थान कोणतं असणार आहे, तर पहा या ठिकाणी आपल्याला एकक स्थान आहे आठ, दशक स्थान एकक दशक हे शतक आणि हे सहस्त्र, हे आपल्याला स्थान माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या उजव्या हाताकडून जी काय पहिली संख्या असते ती एकक स्थानावर असती, आपल्या उजव्या हाताकडून जी काय दुसरी संख्या असते ती दशक स्थानावरची असती, तिसऱ्या क्रमांकाची शतक आणि चौथ्या क्रमांकाची सहस्त्र. अशा प्रकारे शतक, सहस्त्र, दशसहस्त्र, लक्ष, दशलक्ष, कोटी, दसकोटी, अब्ज अशा स्वरूपामध्ये ह्या संख्या वाढत जातात, हे लक्षात ठेवा. म्हणजे संख्या पहा या ठिकाणी उजवीकडून डावीकडे जसं जावं तसं मित्रांनो संख्या या ठिकाणी वाढत जातात, हे तुम्हाला लक्षात येणं गरजेचं असणार आहे. एकक स्थानची जी काही संख्या असते मित्रांनो, या ठिकाणी ही पहिली संख्या उजव्या हाताकडून आपली पहिली संख्या एकक स्थानची संख्या असती आणि दशकस्थानची संख्या म्हणजे या ठिकाणी उजव्या हाताकडनं दुसऱ्या क्रमांकाची संख्या ही दशकस्थानची असती. आता मित्रांनो, ही झाली आपली बेसिक माहिती, त्यांनी जे विचारलं ते ठीक आहे. आता हे सांगण्याचं कारण हे की काही काही विद्यार्थ्यांना एकक आणि दशक स्थान माहीत नसतं म्हणून या ठिकाणी मी हे सांगितलेले, नाही तर मित्रांनो हे सांगण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे. तर पहा मित्रांनो, आता या ठिकाणी पहा काय म्हणलेलं आपल्याला, एक मिनिट. आता पहा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, सर्व संख्या उलट क्रमांकाने लिहायच्या आहेत. उलट क्रमांकाने लिहायच्यात म्हणजे त्याचा अर्थ पहा, आठशे एकोणऐंशी जी काही संख्या ही काय होणार आहे मित्रांनो, ही होणार आहे नऊ, सात आणि आठ. ठीक आहे, ही अशी होणार आहे. त्याच्यानंतर दुसरी संख्या काय मित्रांनो, दुसरी संख्या पाचशे शेहेचाळीस आहे, तर ही काय होणार, सहा सुरुवातीला येणार, चार जागच्या जागी राहणार आणि पाच शेवटी जाणार. उलट क्रमांकाने आपल्याला लिहायचे आहेत, हे लक्षात ठेवा. आता पहा दोनशे त्रेचाळीस आहेत, ही किती तीनशे बेचाळीस होणार. काय होणार, तीन चार दोन, फलट उ उलट क्रमांकाने लिहायच्यात. त्याच्यानंतर एकशे बत्तीसची संख्या काय होईल, दोन तीन एक अशी होईल. त्याच्यानंतर नऊशे सत्याऐंशी कशी होणार आहे मित्रांनो, सात सुरुवातीला येणार, नंतर आठ येणार आणि नंतर नऊ येणार. आता पहा पहिली त्यांची जी काय आठ होती ती आठ आपण पूर्ण केली, ती काय होती की संख्या उलट क्रमांकाने लिहायच्यात. आता आपण संख्या उलट क्रमांकाने लिहिल्या. मग सर्वात मोठी संख्या कोणती आहे पहा, याच्यामध्ये सर्वात मोठी संख्या जर तुम्हाला दिसत असेल तर ती संख्या आहे मित्रांनो नऊ हजार अठ्याहत्तर, नऊशे अठ्याहत्तर. किती आहे, नऊशे अठ्याहत्तर. नऊशे अठ्याहत्तर ही संख्या सर्वात मोठी आहे. मग सर्वात मोठी संख्या, सर्वात मोठी सर्वात मोठी संख्या कोणती झाली, नऊशे अठ्याहत्तर झाली. आणि आता सर्वात लहान संख्या, सर्वात लहान सर्वात लहान संख्या कोणती असणार आहे यामध्ये पहा, यामध्ये सर्वात लहान संख्या दोनशे एकतीस, दोनशे एकतीस ही सर्वात लहान संख्या आहे. यावर आपण लहान आणि मोठ्या संख्या ठरवल्या. मग काय म्हणते पहा, सर्वात मोठ्या संख्या, आता पहा या ठिकाणी अशा प्रकारे तयार होणाऱ्या सर्वात मोठ्या संख्येच्या दशकस्थान. मग सर्वात मोठ्या संख्येच्या दशकस्थानचा म्हणजे त्याचा अर्थ उजव्या क्रमांकाकडनं आपल्या उजव्या हाताकडनं दुसरा अंक घ्या दशकस्थानचा, म्हणजे मग सात घेतला. सात घेतल्याच्या नंतर काय म्हणते पहा, सर्वात लहान संख्येच्या एककस्थानचा, सर्वात लहान संख्येच्या एककस्थानचा अंक कोणता आहे, एक आहे, एक. आणि समोर काय विचार पहा, एककस्थानचा अंक यांची बेरीज, यांची काय विचारली, दोघांची बेरीज किती होणार, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. मग याची बेरीज किती होणार मित्रांनो, सात आणि एक आठ. ऑप्शन कितीमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक दोनमध्ये दिले, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा मित्रांनो, अशा प्रकारे हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. जर मित्रांनो तुम्हाला एकक आणि दशक स्थान जर माहीत जर असतील तर हा प्रश्न फक्त आणि फक्त दहा सेकंदामध्ये तुम्ही सॉल्व्ह करू शकता. कसं तर मित्रांनो पहा, तुम्हाला माहीत असणार आहे नऊशे अठ्याहत्तर ही सर्वात मोठी होणार आहे. फक्त एकदा संख्या लिहिण्याच्या नंतर तुम्ही डायरेक्ट याचा आन्सर देऊ शकता. ठीक आहे, एकक दशक स्थान तुम्हाला माहीत नसल्यामुळे मी एकक आणि दशक स्थान तुम्हाला सांगितलेले. तर आशा करतो हे संपूर्ण गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. काही जर तुम्हाला डाऊट वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तसं नक्की मेन्शन करू शकता. आगामी काळामध्ये होणारी समाज कल्याण भरती या भरतीसाठी हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. तसेच मित्रांनो अडीच हजार पदाची तलाठी भरतीसुद्धा दोन ते तीन महिन्यामध्ये येणार आहे. आता हे प्रश्न मित्रांनो टेट परीक्षेला सुद्धा तुम्हाला महत्त्वाचे ठरणार आहेत. पहा दोन नंबरचा प्रश्न, अनु पूर्वेकडे पाच किलोमीटर चालल्यावर डावीकडे वळाली आणि सात किलोमीटर चालली, त्यानंतर ती डावीकडे वळाली आणि पाच किलोमीटर गेली, शेवटी ती डावीकडे वळाली. पहा शेवटी ती डावीकडे वळाली आणि आठ किलोमीटर चालली, तर ती तिच्या सुरुवातीच्या स्थानापासून किती दूर असेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. तर मित्रांनो हे प्रश्न अतिशय सोपे असतात, फक्त तुम्हाला या ठिकाणी थोडंसं काय करायचं, जे प्रश्न समजून घ्यायचे हे प्रश्न तुम्हाला समजून घ्यायचे आहेत. पहा प्रश्न काय म्हणतो, पहा अनु पूर्वेकडे निघाली. आता तुम्हाला पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा आणि दक्षिण दिशा हे माहीत असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला दिशा सांगतो. पहा बेसिक तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. पहा सर्वप्रथम तुम्ही पेपर सोडत असताना आपल्याला जे काही रफ पेपर देतात त्यावेळी बेरजेचं चिन्ह काढायचं. बेरजेचं चिन्ह काढत असताना सर्वप्रथम आपला हात जो काय उजवीकडे त्या ठिकाणी आपल्याला पूर्व दिशा मानायची हे लक्षात ठेवा. पहा तुमची कॅम्प्युटरची स्क्रीन तुमच्यासमोर असली तरी कुठले तुम्ही कोणत्या दिशेला पोझिशन ती नाही लक्षात ठेवायची, आपण कोणत्या दिशेला बसलोत हे मित्रांनो लक्षात बिलकुल नाही ठेवायचे. फक्त प्लसचं चिन्ह काढायचं. प्लसचं चिन्ह काढल्याच्या नंतर आपल्या उजव्या हाताची दिशा ही पूर्व दिशा मानायची, आपल्या समोरासमोरची म्हणजे आपल्या तोंडाच्या समोरची दिशा ही नेहमी उत्तर मानायची. मग मला सांगा पूर्व दिशेच्या ऑपोजिट दिशा कोणती असणार, पूर्वच्या नंतर पश्चिम, पश्चिमच्या नंतर कोणती असणार पश्चिम, त्याच्यानंतर उत्तरच्या अपोजिट असणार दक्षिण. ह्या झाल्या मित्रांनो आपल्या दिशा. आता इथपर्यंत तुम्हाला समजलेलं असेल. आता उजवी बाजू आणि डावी बाजू कशी लक्षात ठेवायची. पहा जर तुम्ही पूर्व दिशेला जर जात असाल, पहा तुम्ही जर पूर्व दिशेकडे जर जात असाल तर तुमचा उजवा हात हा खाली असणार, डावा हात हा वरती असणार.
मग मला सांगा, जर तुम्हाला डावीकडे वळायचं सांगितलं तर वरी वरती वळा आणि जर तुम्हाला उजवीकडे वळायचं जर सांगितलं तर खाली वळा. एवढं तुम्हाला कळणं गरजेचं असणार आहे. मग मला सांगा, जर तुम्ही पूर्वेकडे जात असताना तुमचा उजवा हात खाली असणार, डावा हात वरती असणार. मग तुम्हाला जर म्हणलं डावीकडे वळाला याचा अर्थ तुम्ही वरती जाणार. आता वरती गेल्याच्या नंतर पहा, जर तुम्ही आता वरतीच्या दिशेने चालत असाल तर तुमचा डावा हात या साईडला असणार, उजवा हात या साईडला असणार. स्वतः आपण कसं वळायलो, स्वतःला वळून म्हणजे इमॅजिन करायचे आपल्याला काय, आपल्याला जसं सांगितलं तसं आपण स्वतःहून वळ आपल्या इमेजमध्ये आपल्याला या ठिकाणी वळायचं. म्हणजे इमॅजिन करायचे की मी आता पूर्वेकडे गेलो तर मग माझा उजवा हात कुठे असेल, डावा हात कुठे असेल, तोपर्यंत हे तुम्हाला गणित समजणार नाही, लक्षात ठेवा. स्वतः इमॅजिन करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. पहा मित्रांनो, आता हे जे काही गणित आहे हे गणित कसं सोडायचं मी तुम्हाला सांगतो. अतिशय सोपी पद्धत तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. जसं मित्रांनो तुम्हाला गणितामध्ये दिले तसंच आपल्याला वळायचं आहे, दुसरीकडे काही करायचं नाही. पहा मित्रांनो, गणिता गणितपेक्षा बुद्धिमत्ता हा विषय थोडासा सोपा माझ्या दृष्टिकोनात मला तरी वाटतो की हा सोपा विषय असतो, कारण की जी इन्फॉर्मेशन असते मित्रांनो तीच आपल्याला या ठिकाणी रेखाटायची असते. यामध्ये ना कोणतं तुम्हाला सूत्राची आवश्यकता असते, कशाची आवश्यकता नसती. पहा आता अनु पूर्वेकडे चालायला सुरुवात केली. मला सांगा, अनु नावाची मुलगी पूर्वेकडे चालायला सुरुवात केली याचा अर्थ ती जर या ठिकाणी असेल, या ठिकाणी असेल, आता पूर्वेकडे जाते याचा अर्थ आपला उजवा हात कोणत्या दिशेला, तुम्ही कोणीकडे बसा, तुमच्या उजव्या हाताकडे बिंदास वळा. आपला जो काही उजवा हात आहे मित्रांनो हा उजव्या हाताकडे वळाली. आता उजव्या हाताकडे वळाली आणि किती गेली, पाच किलोमीटर गेली. किती गेली मित्रांनो, पाच किलोमीटर गेली. आता मला सांगा, उजव्या हाताकडे याचा आता आताच मी सांगितलं होतं डावा म्हणजेच वरती जा आणि उजवा म्हणलं तर खालती वळा. मग आपल्याला काय म्हणलं, पाच किलोमीटर वळाली आणि सात किलोमीटर पहा चलवर डावीकडे वळाली. डावीकडे वळाली म्हणजे याचा अर्थ ती वरती जाणार आहे, वरती जाणार आणि वरती गेल्याच्या नंतर किती, सात किलोमीटर जाणार आहे. किती, सात किलोमीटर. आता वरती सात किलोमीटर गेल्याच्या नंतर ती डावीकडे वळाली, परत ती डावीकडे वळाली. पहा परत डावीकडे वळाली याचा अर्थ वरती जर जात असेल तर इकडे असणार उजवा हात आणि या साईडला असणार डावा हात. म्हणजे डावीकडे वळाली आणि किती गेली, डावीकडे वळाली आणि पाच किलोमीटर गेली. डावीकडे वळाली आणि पाच किलोमीटर म्हणजेच खालचं पाच आणि वरचं पाच, पहा या ठिकाणी पाच किलोमीटर गेली. आता पाच किलोमीटर गेल्याच्या नंतर शेवटी ती शेवटी म्हणजे शेवटी पहा ती डावीकडे वळाली. मग मला सांगा, आता इकडं जर जात असेल ती, आता जर या साईडला जात असेल तर तिचा डावा हात खालती येणार आणि उजवा हात वरती येणार. इमॅजिन करायचं मित्रांनो तुम्हाला स्वतःहून. मग मला सांगा, डावीकडे वळाली आणि किती, आठ गेली. आता मला सांगा, आठ गेली याचा अर्थ हे जर सात असेल तर इकडं इथपर्यंत आले हे सुद्धा सात होणार आणि खाली जर थोडीशी गेली तर हे किती असणार मित्रांनो, आठ किलोमीटर असणार. म्हणजेच इथपर्यंत सात किलोमीटर आणि हे एक किलोमीटर संपूर्ण किती झालं मित्रांनो, मग हे संपूर्ण झालं आठ किलोमीटर. मग आपल्याला काय म्हणले पहा, आपल्याला काय म्हणलेलं आहे, आपल्याला म्हणले तर ती तिच्या सुरुवातीच्या, आता पहा तिने एकूण किती प्रवास केला असं जर विचारलं असतं सर्वांची आपल्याला बेरीज करायची होती. परंतु या ठिकाणी काय म्हणले पहा, पहा प्रश्न तुम्हाला काय विचारला जातो यावर प्रश्न यावर तुमचं उत्तर डिपेंड असतं. पहा जर या ठिकाणी प्रश्न असा असता ती एकूण किती किलोमीटर चालली तर आपल्याला सर्वांची बेरीज करावी लागली असती. परंतु या ठिकाणी आपल्याला काय सांगितलं आहे मित्रांनो, फक्त ती तिच्या मूळच्या ठिकाणाहून म्हणजे इथून तिनं सुरू चालायला सुरुवात केली ती तर इथून इथपर्यंत अंतर म्हणजे ती मूळच्या ठिकाणाहून किती अंतरावर आहे. मग मला सांगा, इथून इथपर्यंत अंतर जर सात असेल आणि संपूर्ण अंतर हे जर आठ असेल तर हे जे काय उरलेलं जे काय अंतर असणार आहे किती, एक किलोमीटर असणार. किती, एक किलोमीटर. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी ती फक्त एक किलोमीटर तिच्या मूळच्या स्थानापासून असणार आहे.
म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. मित्रांनो जी काही एप्रिल किंवा एप्रिलमध्ये तर नाही, परंतु मित्रांनो जून जुलैमध्ये, जून किंवा मे किंवा जूनमध्ये होणारी मित्रांनो टेट परीक्षा, टी I T TET परीक्षेसाठी हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. टेट परीक्षेसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. समाज कल्याण विभाग भरती सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, काही जर तुम्हाला डाऊट वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तसं नक्की मेन्शन करू शकता. आता पहा मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न आपल्याला टी सी एसनेच विचारलेला आहे. हा प्रश्न पहा कशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आता हा प्रश्न मित्रांनो आपले अल्फाबेटवर आधारित प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणतो पहा, जे काही सूचना असतात ना ह्या सूचना व्यवस्थित आपल्याला वाचायच्या असतात. प्रत्येक शब्दातील सर्वात सर्व वर्णांना एकाने वाढल्याच्या नंतर पहा, प्रत्येक शब्दातील सर्व वर्णांना म्हणजे जे अल्फाबेटना एकने वाढल्याच्या नंतर म्हणजे त्याच्या समोरची एक संख्या लिहिल्याच्या नंतर, समोरचा अल्फाबेट लिहिल्याच्या नंतर अशा प्रकारे तयार होणाऱ्या किती अक्षर समूहात किमान एक स्वर असला पाहिजे, की एक स्वर असेल. मग स्वर म्हणजे काय तुम्हाला सर्वप्रथम माहीत असले पाहिजे. स्वर एकूण पाच आहेत. स्वर किती आहेत मित्रांनो? पाच. जर तुम्हाला स्वर माहीत असतील तरच तुम्ही याचा आन्सर काढू शकता. मग स्वर पहिला पहा, ए ई I O आणि यू हे पाच स्वर आहेत. A E I O U हे पाच स्वर आहेत. ठीक आहे. मग आता प्रत्येक अक्षर काय करायचं आपल्याला समोर लिहायचे. प्रत्येक जे काय अल्फाबेट आहे ते समोरचं लिहायचे. समोरचं लिहायचे म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय करावं लागणार आहे तर मित्रांनो हे जे काही समोरचं आपल्याला प्रत्येक याचं समोर लिहायचे. आता पहा डब्ल्यूच्या समोरचं कोणतं असणार आहे? डब्ल्यूच्या समोर जर पाहिलं तर मित्रांनो डब्ल्यूच्या समोर येणार आहे यक्स, डब्ल्यूच्या समोर येणार आहे मित्रांनो यक्स. मग त्याच्यानंतर पहा के आहे, केच्या समोर जर पाहिलं तर केच्या समोर येतो मित्रांनो एल, के एल. त्याच्यानंतर पहा जे, जेच्या नंतर काय येतं I जे के, इथं काय येणार मित्रांनो के येणार. हा झाला पहिला ग्रुप. दुसऱ्या ग्रुपमध्ये पहा, दुसऱ्या ग्रुपमध्ये टी जी आणि एफ दिलेले. मग टीच्या समोर काय येणार मित्रांनो? टीच्या समोर येणार यू, टीच्या समोर येणार यू आणि जीच्या समोर काय येणार? जीच्या समोर येणार मित्रांनो H, G A B C D F G आणि एच, जी एच समोर काय येणार? जी एच येणार. त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतर काय म्हणलेलं आपल्याला एफ, एफच्या नंतर ई एफ जी येणार, त्याच्यानंतर काय येणार? जी येणार. हा झाला आपला दुसरा ग्रुप. तिसऱ्या ग्रुपमध्ये जर पाहिलं तर पीच्या नंतर काय येतं मित्रांनो? पु पीच्या पुढचा येणार ओ पी क्यू, काय येणार? क्यू येणार. बीच्या नंतर काय येणार? बी सी आणि डी. बीच्या नंतर काय येणार? सी येणार. बीच्या नंतर काय येणार मित्रांनो? बीच्या पुढचा येणार सी. बीच्या पुढचा काय येणार मित्रांनो या ठिकाणी? सी. बीच्या पुढचा काय येणार? सी. इथं काय झाला? क्यू, या ठिकाणी झाला सी. मग त्याच्यानंतर जर पाहिलं तर पहा सी आहे, सीच्या नंतर काय येणार? ए बी सी डी, इथं काय येणार? डी. हे झालं मित्रांनो आपलं तिसरं. आता चौथं, वायच्या समोर काय येतं मित्रांनो? पहा वायच्या समोर काय येणार? तर वायच्या समोर मित्रांनो या ठिकाणी पहा यक्स आहे, यक्सच्या समोर काय येणार? यक्सच्या समोर येणार वाय, यक्सच्या समोर येणार वाय, वायच्या समोर काय येणार मित्रांनो? वायच्या समोर येणार झेड आणि त्याच्यानंतर यू, यूच्या समोर काय तर यू आणि व्ही काय येणार मित्रांनो? यूच्या नंतर व्ही येणार. काय येणार? व्ही येणार. एक मिनिट, you झाला आपलं, या ठिकाणी काय येणार? यू येणार, व्ही येणार, काय येणार? व्ही येणार.
त्याच्यानंतर पहा यांच्यानंतर काय येणार? एम एन ओ येणार. काय येणार? ओ येणार, एम एन ओ येणार. त्याच्यानंतर क्यू, ओ पी क्यू, क्यूच्या नंतर काय येणार? आर येणार. काय येणार? आर येणार आहे. काय येणार? आर येणार. मग एचच्या नंतर काय येणार? एस टी येणार. काय येणार? टी येणार आहे. मग मला सांगा, मी स्वर काय सांगितले तुम्हाला? ए ई I O आणि यू हे स्वर तुम्हाला सांगितले होते. मग मला सांगा, आता पहिल्या याच्यामध्ये यापैकी कोणतं एक दिसतं का तुम्हाला? नाही दिसत, म्हणून पहिलं कटलं. दुसऱ्यामध्ये दिसतं पा यू दिसते, म्हणून या ठिकाणी हे आपला आन्सर पहिल्यामध्ये आहे. हे पहिलं लिहा, पहिल्यामध्ये स्वर आहे. त्याच्यानंतर क्यू सी डी याच्यामध्ये येतं का? नाही येत, म्हणून याच्यामध्ये सुद्धा नसणार आहे. त्याच्यानंतर वाय झेड व्ही याच्यामध्ये आहे का स्वर? नाही आहे. त्याच्यानंतर ओ आर टी याच्यामध्ये आहे का? तर पा ओ आहे, म्हणून या ठिकाणी हे एक आपली जोडी असणार आहे. म्हणजे असे एकूण आपल्याला किती जोड्या सापडल्या? दोन जोड्या या ठिकाणी सापडल्या आहेत. किती? दोन जोड्या. मग ऑप्शनमध्ये आहे का पहा, ऑप्शन क्रमांक चारमध्ये दिले पहा, ऑप्शन क्रमांक चारमध्ये दोन जोड्या दिल्यात, म्हणून ऑप्शन क्रमांक चार आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. कुठल्या प्रश्नावर जर मित्रांनो तुम्हाला डाऊट वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये आपला एक सहकारी मित्र म्हणून नक्की सांगू शकता. आता मित्रांनो हे प्रश्न अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला टॅटला खूप वेळेस विचारले जातात. आता हा प्रश्न टी सी एसने विचारलेला आहे, परंतु मित्रांनो हा प्रश्न I B P एसना सुद्धा खूप वेळेस विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न काय पहा, मालिकेत असे किती चिन्ह आहेत? पहा, ज्यावेळेस असे प्रश्न विचारले जातात त्यावेळेस तुमचं माइंड खूप या ठिकाणी शार्प असलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्थिर असलं पाहिजे. काही काही काय होतं मित्रांनो, या ठिकाणी डिप्रेशनमध्ये गेल्यामुळं असे प्रश्न आपले बरेच चुकतात, त्यामुळे या प्रश्नाचा जास्तीत जास्त सराव करा. पहा, मालिकेमध्ये असे किती चिन्ह आहेत ज्याच्या लगेचच अगोदर, पहा लगेचच अगोदर एक संख्या आणि लगेचच नंतर एक चिन्ह आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी सर्वप्रथम असे असे प्रश्न सोडत असताना जी काही सूचना दिली ही सूचना खूप महत्त्वाची. पहा, मालिकेमध्ये असे किती चिन्ह आहेत, चिन्ह असे किती चिन्ह, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी चिन्ह लिहून घ्या. हे झालं चिन्ह, हे झालं चिन्ह. आता काय म्हणते पहा, आता चिन्हाच्या मागे पुढं पहा, त्याच्या लगेचच अगोदर, अगोदर म्हणजे त्याच्या आधी काय असलं पाहिजे, एक संख्या, म्हणजे त्या ठिकाणी लिहा संख्या, संख्या आणि आणि लगेचच नंतर एक चिन्ह, लगेचच नंतर एक चिन्ह, लगेच नंतर एक काय चिन्ह, एक चिन्ह. याचाच अर्थ सलग दोन चिन्ह आणि एक संख्या, म्हणजे एक संख्या दोन चिन्ह, एक संख्या दोन चिन्ह, हे तुमच्या सर्वप्रथम लक्षात येणं गरजेचं. ही झाली मांडणी, अशीच आपल्याला या ठिकाणी शोधायची. मग सर्वप्रथम संख्या पहा, आता पहा पाच आहे, परंतु पाचच्या नंतर तुम्हाला दोन चिन्ह दिसतात का? नाही दिसत. सात आहे, सातच्या नंतर दोन चिन्ह दिसतात का? नाही दिसत. सहा आहे, सहाच्या नंतर दोन चिन्ह दिसतात का? पहा, सहाच्या नंतर दोन चिन्ह या ठिकाणी आपल्याला दिसलेले आहेत, ही एक जोडी झाली. त्याच्यानंतर आठ, आठच्या नंतर दोन चिन्ह दिसतात का? दिसतात. पहा, आठच्या नंतर अँड आणि प्लस हे दोन चिन्ह, म्हणजे ही एक जोडी झाली, दोन जोड्या झाल्या. त्याच्यानंतर पहा पाच आहे, पाचच्या नंतर दोन चिन्ह आहेत का? नाही. चार आहे, चारच्या नंतर दोन चिन्ह आहेत का? आहेत. चारच्या नंतर सुद्धा दोन चिन्ह आहेत, म्हणून ही एक जोडी झाली. त्याच्यानंतर पहा पाच आहे, आठ आहे, पाचच्या नंतर दोन चिन्ह आहेत का? नाही. आठच्या नंतर आहेत का? नाही. नऊच्या नंतर आहेत का? नाही.
झिरोच्या नंतर आहेत का? नाही. सहाच्या नंतर आहेत का? सहाच्या नंतर एकच चिन्ह आहे, परत सहाच्या नंतर एकच चिन्ह आहे स्टार, त्याच्यानंतर पाच आहे, पाचच्या नंतर सुद्धा एकच चिन्ह आहे. म्हणून फक्त आपल्याला एक, दोन आणि तीन किती जोड्या भेटल्या? तीन जोड्या भेटलेल्या आहे. मग या प्रश्नामध्ये जे काय आपल्याला ऑप्शन दिले, ऑप्शन एकमध्ये दिले पाच तीन, म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर टी सी एस पॅटर्न म्हणून पी वाय क्यू प्लेलिस्ट, ही प्लेलिस्ट जर पाहिली तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि त्याच्यानंतर जनरल नॉलेजचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी अपलोड केले. जवळपास मित्रांनो छत्तीस ते सदोतीस व्हिडिओची प्लेलिस्ट, ही प्लेलिस्ट जर पाहिली तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न पाच नंबरचा प्रश्न पहा आपल्याला काय दिले आहे. दिलेल्या मांड पहा दिलेल्या मांडणीमध्ये दिलेल्या मांडणीमध्ये अशा किती समसंख्या आहेत ज्याच्या लगेचच आधी आणि ज्याच्या लगेच आधी तसेच नंतर एक विषम संख्या आहे, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पहा सर्वप्रथम आपल्याला काय दिले, दिलेल्या मांडणीमध्ये अशा किती समसंख्या आहेत. आता समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येला दोनने भाग जातो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. जसे की दोन, चार, सहा, आठ, दहा, चोवीस, एक्स वाय झेड काय असतील ज्याला दोनने भाग जातो त्या संख्या. ठीक आहे, अशा खूप संख्या आहेत. ठीक आहे, तर या संख्येला काय म्हणतात, समसंख्या. सर्वप्रथम हे तुमच्या लक्षात येणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, आता या संख्येला जर समसंख्या म्हणत असतील, पहा या संख्येला जर समसंख्या म्हणत असतील तर मग आपल्याला काय म्हणते, समसंख्या आहेत ज्याच्या लगेचच आधी, म्हणजे समसंख्या पहा सम ज्याच्या लगेचच आधी आणि ज्याच्या लगेचच नंतर, आधी काय पहा ज्याच्या लगेचच आधी तसेच नंतर एक विषम संख्या, म्हणजे आधीसुद्धा विषम संख्या, आधीसुद्धा काय मित्रांनो आधीसुद्धा विषम संख्या आणि नंतरसुद्धा विषम संख्या. याचाच अर्थ विषम सम विषम म्हणजेच मित्रांनो सर्वप्रथम विषम संख्या, समसंख्या, विषम संख्या. मग पहा या ठिकाणी पहिली विषम संख्या असली पाहिजे, सहा विषम संख्या आहे का नाही, पाच विषम संख्या आहे परंतु पाचच्या अगोदर सहा आहे तो सम आहे म्हणून तो नसणार आहे. आठ, आठच्या नंतर पहा अगोदरची संख्या विषम आहे पाच, नंतरची विषम नाही म्हणून हे पण नसणार आहे. त्याच्यानंतर पहा आठ, आठच्या नंतरच्या अगोदर आठच आहे ते सुद्धा नसणार आहे. पहा सात, म्हणजे आपल्याला विषम संख्या प सर्वप्रथम विषम संख्या पहा सात विषम संख्या आहे, त्याच्यानंतर चार समसंख्या आहे, त्याच्यानंतर विषम संख्या आहे, म्हणजे ही जोडी आपल्याला भेटली. एक कोणती जोडी भेटली ती म्हणजे विषम संख्या सात, समसंख्या चार आणि विषम संख्या पाच, ही जोडी आपल्याला भेटली. त्याच्यानंतर पहा त्याच्यानंतर स विषम संख्या कोणती आहे पहिली, चार विषम संख्या नाही, सहा नाही, नऊ विषम संख्या आहे. मग नऊ विषम संख्या असेल त्याच्यानंतरची समसंख्या आहे का आहे, सहा समसंख्या आहे आणि त्याच्यानंतर एक. आता एक जर पाहिलं तर मित्रांनो समसंख्यासुद्धा नाही, विषम संख्यासुद्धा नाही, परंतु ज्यावेळेस अशा स्वरूपामध्ये गणित विचारले जातात त्यावेळेस एक ही विषम संख्या म्हणून गणली जाते, कारण की परीक्षेमध्ये ज्यावेळेस आन्सर शीट येते त्यावेळेस मित्रांनो एक ही संख्या विषम गणलेली आहे. मग मित्रांनो नऊशे या ठिकाणी पहा नऊ विषम संख्या, सहा समसंख्या आणि त्याच्यानंतर एक विषम संख्या. त्याच्यानंतर जोडी सापडते का पहा आपल्याला. त्याच्यानंतर पहा सम विषम संख्या एक विषम संख्या आहे परंतु त्याच्या अगोदर विषम, त्याच्यानंतर पहा एक विषम संख्या आहे, त्याच्यानंतर समसंख्या पाहिजे आपल्याला. समसंख्या आहे मित्रांनो या ठिकाणी दोन, मग दोनच्या अगोदर विषम आणि नंतर सुद्धा विषम पाहिजे, तिथं आहे का नाही. आठच्या नंतर समविषम आहे का नाही. सात विषम संख्या आहे, सात विषम संख्या आहे, सातच्या नंतर आठ समसंख्या आणि नऊ विषम संख्या, म्हणजे परत ही एक जोडी झाली. कोणती पहा, सात, आठ आणि नऊ ही एक जोडी झाली. एकूण तीन जोड्या आपल्याला या ठिकाणी इथपर्यंत मिळालेल्या आहेत. त्याच्यानंतर पहा दोन समसंख्या आहे, दोनच्या अगोदर नऊ आणि पाच ह्या दोन्हीसुद्धा विषम संख्या आहेत, म्हणजे ही एक सापडली. पहा कोणती सापडली, नऊ विषम संख्या, दोन समसंख्या, पाच विषम संख्या, ही एक जोडी सापडली. त्याच्यानंतर पहा त्याच्यानंतर विषम संख्या आहे पाच, पाचच्या नंतर सम अगोदर विषम संख्या नाही आहे. त्याच्यानंतर पहा एक, एकच्या अगोदरसुद्धा नाही, तीन, तीनच्या अगोदरसुद्धा नाही, दोन, दोनच्या अगोदरसुद्धा नाही, म्हणजे आपल्याला एक, दोन, तीन आणि चार जोड्या या ठिकाणी सापडले. किती, चार जोड्या, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. ऑप्शन क्रमांक चार आहे मित्रांनो, मग ऑप्शन क्रमांक सॉरी ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, कारण की तीनमध्ये चार जोड्या दिलेले आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. संपूर्ण प्रश्न खूप आणि खूप महत्त्वाचे होते. पाच प्रश्न आपण घेतले, याला वेळ जास्त लागला, परंतु मित्रांनो हे तुम्हाला बेसिकपासून समजण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. तर मित्रांनो नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही जर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी डाऊट वाटत असेल तर मला आपला सहकारी मित्रांनो नक्की सांगू शकता, कारण की तुमचा फीडबॅक मित्रांनो माझ्या चुका या ठिकाणी सुधरू शकतो. तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ जो आहे काळजीपूर्वक मी या ठिकाणी बनवलेला आहे आणि कुठेही चूक होणार नाही याची मी दक्षता घेतलेली आहे. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद. कारण की मित्रांनो एक चुकीची माहिती या ठिकाणी तुमचा मार्क घालू शकते, त्यामुळे कुठेही प्रकारे चूक न करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. कुठे जर तुम्हाला डाऊट वाटत असेल तर नक्की मित्रांनो मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद. Take care, bye bye.